मराठी न्यूज मध्ये आपल्या स्वागत आणि स्टार नाईन मराठी न्यूज आणि आता पाहूया सध्याच्या घडामोडी गळात टाकून शाळेत जायचे यायचे खेळायचे आता राम गेल लक्ष्मण जायला लक्ष्मण कसं आता रामाशी राहील लपवत तू म्हणा नोकरी नाही करायची मला स्वतःचा व्यवसाय धंदा करायचा व्यवसाय बिजनेस करायचा मला इंडस्ट्री आणि बॉम्बे आणि बॉम्बे कंपनीलाही डेअरी कुशायचं एकदम पार बिरकोड

त्याच्या शाळेत शिकवण्याचा शिक्षक बनायचा दिन असो मतदान करायचं असो त्याचे मतदान करायचे फोटो हिरहिरी उमेदवार व्हायचं मला शिक्षक मंत्री व्हायचं मला पालक व्हायचं शाळेतला त्यांचं सफाई मंत्री व्हायचं मग अशी त्याची लय मोठमोठ्याची शाळेतली स्वप्न असायची सरांच्या तोंडातून गणेश सोडायचं सुटायचे प्रश्न उत्तर सगळे तयार असायचे समोरचा माणूस काय बोलणार आहे त्याच्या समोर पूर्ण आज पे करण्यातून डोके झाले काय बोलणार आहे आपल्या बोलणे एकदा असं जर बाबांचा आमचा विधी झाला होता शाळेतला असं मी आणि शाळेच्या बाबतीत कधीच हे नाही आपली जशी सद्भक्ती असणार ते शाळेत फळे बसवायचे होते आपले शाळेत फळे वाजवायचे होते इलेक्ट्रिक आपले त्यावेळेस आता वडला मला द्यायची शाळेला देणगिनी नाही असं नाही ते ठेवलं होतं त्यांनी पैसे पण नेले पण त्या दिवशी दोन दिवस सर नव्हते तर सर म्हणजे रोहन बॉम्बे सर मला मी पैसे आणलेत पप्पांनी मला अस पैसे दिलेत मला फक्त द्यायचं नव्हतं म्हणजे तू असं कोणत्या द्यायच्या समोरच्या व्यक्तीला काय बोलायचं हे त्याच्या लगेच लक्षात येऊन जायचं इतका शार्प होता आमची एकच अपेक्षा असावी आमचा रोंद काय परत येणार नाही आमचं आम्ही जे बावंड आहे आमचं ते आमची नको नको घटना व्हायला परत कुणाची नको आहे यासाठी जे काही उपाययोजना करायचे असेल ती खरंच लवकर करून आमचा परिसर जे काय असेल आजूबाजूला पूर्ण बिबटमुक्त करून टाका आमची एवढी एकच अपेक्षा आमची बाकी काहीच नाही बिबटमुक्त पुखत ज्यावेळेस परिसर होईल आमचा सा सगळा त्यावेळेस या सगळ्या कुटुंबाला आमचा भाऊ पूर्ण श्रद्धांजली अर्पण झालेली असतात दादा फक्त गावडे साहेबांना पाठवा उभे आहेत ना दुरून माग घेते इकडे गावडे घेते बस बाळा खाली बस

मेवनीचे तिथ होते ही सांगायची माझी परिस्थिती नाही पण वेळेला मला बोलले बाय बाय त्याला दरवर्षी कधीही यायचं जायचं म्हणणं ना <laughs> पहिलं संकट आता तुम्हाला येताना प्रोटोकॉल वेगळा आता मी आलेच वेगळ्या रस्त्याने मला जाणं या वेगळ्या रस्त्याने होत आहे मोठी जीवन धरून जगतोय मी संघर्ष लय बडावाचा नाही बडा दोन पिढ्या गेल्या पण संघर्ष नाही तुटला साहेब नाही तुटला पूर्ण कचून गेला मी तरी पण हिंमत करून करून इथपर्यंत पोचलो पण आता माझी जगायची पण इच्छा नाही राहिली आणि ही मिळ कोणाबाई नाही हो एवढी माझी अपेक्षा आहे आमचा पूर्ण दीर कसलाय व त्याच नव्हतं झालंय बाप Ir kai metas dirbti, tu mane tu nepadėjus. एक मुलगा गेला त्याची अवस्था होती पोचा गोळा गेला व माझ्या माझ्या शांत कसा शांत साहेब मला आयुष्याच शांत गेले हो साहेब आता साई मी शांत दादा शांत बस दादा बस साहेब कुटुंब प्रति आपण का पालक इथपर्यंत आलत ना तर खरेदळ म्हणून खूप बिकट परिस्थिती खूप म्हणजे खूप भयानक परिस्थिती सात आठ दिवस लोक येत आहेत पण एकही अशी सक्षम वाटणे का इथपर्यंत कुटुंबाला येता येईल कुटुंबाकडून पोहोचता येईल आता तुमचा रस्ता जायचा याचा रस्ता कुठून आहे दोन्ही पुन्हा निघावं लागते जी पुन्हा निघावं लागतं दोन्ही बाजू अशी आहे बार प्रमाणात तुम्हाला आता राहतर बार पण